बावीस वर्षीय युवकांनी उचललं टोकाचं पाऊल. मलिकपेठ येथील दुर्दैवी घटना. अज्ञात कारणावरून घेतला गळफास. मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे अज्ञात कारणावरून राहत्या घरातील सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन बावीस वर्षीय तरुणानं आत्महत्या केल्याची घटना मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ येथे अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घडली आहे. विशाल हरिदास वगरे, वय वर्ष बावीस असं आत्महत्या केलेल्या युवकाचं नाव आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विशाल वगरे हा त्याच्या आईसोबत मलिकपेठ येथे वास्तव्यास होता. रविवारी सकाळी आई आणि आजी मोहोळ येथे दवाखान्यासाठी गेले होते. विशाल हा एकटाच घरी होता. घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास घरातील सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्यानं गळफास घेतला. आई आणि आजी मोहोळहून परत आल्यानंतर पाहतात तर त्यांना दरवाजा बंद दिसला. त्यावेळी विशालला आवाज दिला तरी तो दरवाजा उघडत नव्हता. नंतर घराची खिडकी उघडून आत पाहिलं असता सिलिंग फॅनला साडीच्या सहाय्यानं गळफास घेतल्याचं निदर्शनास आलंय. त्याला मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मयत झाल्याचं घोषित केलंय. Bureau report, Jansabut news, Mohol.